मंडळी, बीड आणि पुणे जिल्हा गुन्हेगारीचं नवं हब म्हणून समोर येऊ लागले. दर दिवसाला पुणे आणि बीडमधून एक नवी गुन्ह्याची बातमी समोर येते. आता हे ऐकून ऐकून खरं तर बीड आणि पुण्याचे लोक सुद्धा वैतागून गेलेत. पण गुन्हेगारीच्या घटना काय थांबायचं नाव घेत नाहीयेत. बरं, बीडचे गुन्हेगार पुण्यात येतात, लपतात, प्रॉपर्टी खरेदी करतात, दुसरी बायको करतात, तिच्या नावावर प्रॉपर्टी करतात, हे काय आता तुम्हाला नव्याने सांगायला नको. आता ही अशीच एक घटना समोर आली आहे ज्यात बीड आणि पुण्याच्या गुन्हेगारीचा एकत्रित संगम घडून आलेला आहे. एका बीडच्या स्टेनोनं पुण्यात त्याच्या बायकोची शिलाई मशीनच्या कात्रीनं हत्या केली आहे. कौटुंबिक वादातून ही घटना घडली आहे आणि विशेष म्हणजे त्या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून आरोपी पुणे पोलीस स्टेशनला गेला आणि स्वतःच सगळा वृत्तांत पोलिसांना सांगितला. त्याने ही हत्या केली तेव्हा त्याचा मुलगाही तिथंच आसपास होता. त्याच्यासमोरच त्याने हे कृत्य केल्याचं बोललं जातंय. नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बुधवारी पहाटे पुण्याच्या खराडीतील तुळजाभवानी नगर परिसरात ही घटना घडलेली आहे. ज्योती गीते असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर शिवदास गीते असं आरोपी पतीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अटक केलेला आरोपी पती शिवदास गीते हा मूळचा बीडचा असून तो न्यायालयात टंकलेखन म्हणून कामाला आहे. खडकी भागात तो भाडेतत्वावर खोली घेऊन राहत होता. काही दिवसांपासून या दोघा नवरा बायकोमध्ये कौटुंबिक कारणावरून सातत्यानं वाद व्हायचा. बुधवारी पहाटे देखील त्या दोघांमध्ये वाद झाला. त्यावेळी पती शिवदास गीते यांनी शिलाई मशीनच्या कात्रीनं पती ज्योती गीते यांच्या गळ्यावर वार केले. त्या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. तिने आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी धाव घेतली. त्यानंतर खराडी पोलिसांनी ज्योती गीते यांना तातडीनं ससून रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वी ज्योती गीते यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. दरम्यान या घटनेचा आरोपीनं व्हिडिओ शूट केल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यात त्यानं पत्नीला लक्ष्मी म्हटलंय. त्याची इच्छा नसतानाही तिला मारावं लागलं असंही तो म्हटलाय. त्या व्हिडिओत आरोपी पतीनं नेमकं म्हटलंय काय त्याबद्दल माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पती म्हणाला की ती लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण तिची लक्षणं बरी नव्हती. स्वतःच्या संरक्षणासाठी माझ्यावर इतकं वाईट करण्याची वेळ आली. ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती. तिचे भाऊ माझे मेहुणे त्यांनीही मला मारण्याचा प्रयत्न केला. ही एका मुलाची आई आहे, पण मुलाच्या भविष्यासाठी स्वतःसाठी मी तिला मारलं. तिने पुण्यात माणसं पेरली होती. घरकाम करायला जाते सांगून माझ्या हत्येचा प्लॅन करत होती. या लेकराचा काय गुन्हा आहे? हे वासरू त्यालाही मारायचा विचार केला असेल तिनं खानदान संपवण्यासाठी. म्हणून माझा नाईलाज होता, मला हे करावं लागलं. नरडं कोरडं पडलंय. मला हिला मारायची इच्छा नव्हती. मी वाईट हेतून कधीच काही केलं नाही. माझा हेतू वाईट नव्हता. मी हिला सांभाळलं असतं. मी स्वतःच्या संरक्षणासाठी हे केलं. मी आतापर्यंत कोणताही गुन्हा केलेला नाही, पण हिची माहेरची लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत असे खळबळजनक दावे करत त्यानं व्हिडिओ संपवला. मंडळी, याबद्दल अधिक मिळालेली माहिती अशी की दोन हजार सोळा साली ज्योती आणि शिवदास गीते यांचं लग्न झालं होतं. लग्नानंतर लगेच या दाम्पत्यानं बीड सोडून पुण्याचा रस्ता धरला. या दाम्पत्याला पाच वर्षांचा अथर्व नावाचा एक मुलगा सुद्धा होता.
ज्योती शिलाई मशीनद्वारे कपडे शिवण्याचे आणि धुनी भांडी करण्याचे काम करत होती. तर दुसऱ्या बाजूला शिवदास गीते हा शिवाजीनगर दिवाणी न्यायालय येथे स्टेनो म्हणून कार्यरत आहे. शिवदास हा तिच्या पत्नीवर अनेक वेळा तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता आणि त्यातून त्यांच्यात अनेक वेळा भांडण होत होतं. दरम्यान पंधरा जानेवारीला झालेल्या एका परीक्षेत शिवदास हा नापास झाल्यामुळं त्याला कामावरून कमी करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यावेळी त्यानं पुन्हा परीक्षा द्यावी असं ज्योती अनेक वेळा शिवदासला सांगत होती. बावीस जानेवारी रोजी जेव्हा ज्योतीचे तिच्या बहिणीसोबत बोलणं झालं तेव्हा तिनं शिवदास तिला त्रास देत असल्याचं बहिणीला सांगितलं. त्यानंतर संध्याकाळी पावणे सात वाजता ज्योती तिच्या पतीला परीक्षेचा अभ्यास कर म्हणून सांगत होती. याचाच राग आल्यानं शिवदासनं शिलाई मशीनवर वापरण्यात येणारी कात्री उचलली आणि त्यानं मुलासमोर ज्योतीची निर्घृणपणे हत्या केली. इतकंच नाही तर त्यानं खून केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ज्योतीचा व्हिडिओ सुद्धा काढला. त्यानंतर शिवदासनं स्वतः पोलीस ठाण्यात हजेरी देऊन हा सगळा घटनाक्रम सांगितला. चंदननगर पोलीस ठाण्यात शिवदास विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. सध्या शिवदासनं रेकॉर्ड केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मंडळी, या घटनेनंतर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी संताप व्यक्त केलाय. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक उरला नाही, आरोपी मान वर करून मोठं काम केल्याच्या थाटात पोलिसांसमोर येतो कसा, यावरून असा संतप्त सवाल सुषमा अंधारे यांनी केलाय. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनीही या घटनेवरून संताप व्यक्त केला. चुकीच्या लोकांना पाठीशी घातल्यामुळे समाजात पोलिसांची दहशतच उरली नाही असा आरोप धंगेकर यांनी केलाय. आता तुमच्या या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंटमध्ये कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.